रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडाच्या पायथ्याशी विविध मागण्यांसाठी बच्चू कडूंचे तीन दिवसांचे अन्नत्याग आंदोलन, तोडगा न निघाल्याने दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच. आंदोलन अधिक उग्र करू, आंदोलकांचा इशारा. ऐतिहासिक किल्ले रायगडच्या पायथ्याशी पाछाड येथे विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व माजी आमदार बच्चू कडू यांनी तीन दिवसाचे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. शेतकरी, दिव्यांग विद्यार्थी आणि विविध घटकांसाठी सरकारने त्वरित ठोस निर्णय घ्यावेत या मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन पुकारले आहे. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही तोडगा न निघाल्याने आंदोलन सुरूच आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील हे आंदोलन अधिक तीव्र होत असून सरकारने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर आंदोलनाचा पुढील टप्पा अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे. राज्य शासनाने त्वरित निर्णय घ्यावा अशी जनतेची मागणी आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाचा पुढील टप्पा काय असेल याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
एकतर महामंडळाचा अध्यक्ष नव्हतो मी, अभियानाचा अध्यक्ष होता आणि मीच केलेलं ते निर्माण केलेलं पद होते. ते पदाची गरिमा एवढीच होती का जिल्ह्या जिल्ह्यात जायचं, दिव्यांगाच्या तक्रारी ऐकायच्या. त्याला काही कॅबिनेटचा अधि अधिकार नव्हता ना कुठल्याही प्रकारची फाईल माझ्याकडे यायची. पण दिव्यांगाच्या किमान तक्रारी ऐकून त्याचं निवारण व्हावं एवढ्या हेतूनं मी ते पद निर्माण केलं. त्याचा मी अध्यक्ष झालो आणि जिल्ह्या जिल्ह्यात फिरलो. त्याला काही फार स संविधानिक अधिकार नव्हता. मुळात असं आहे का मागण्या पूर्ण पंच्याहत्तरव्या वर्षात का होत नाही? मानसिकता काय आहे, सगळ्या धर्म आणि सगळ्या पक्षानं जात आणि धर्म हा अजेंडा घेतलेला आहे. म्हणजे अंगात कपडे नसला तरी चालेल, पण कपड्याचा झेंडा असला पाहिजे. हातात झेंडा आणि अंगात कपडे नाही, अशी व्यवस्थित गुलामगिरीच्या मानसिकतेत राज्यकर्त्यांना लोकांना नेलं. जात आणि धर्माच्या नावानं लोकं जास्त भेटतात आणि ह्या हक्काची आणि मुद्द्याच्या लढाई लोकं येऊन पाहत नाही. ही वस्तुस्थिती आहे आणि ते राज्यकर्त्यांना हेरलं आहे. त्याच्यानं त्या मागण्या पूर्ण सहज होणार असं नाही आहे. म्हणूनच तर छत्रपतीच्या पायथ्याशी येऊन बसलो आहे रायगडावर. इथून शक्ती भेटावी आणि ते महाशक्ती रूपांतर होऊन त्यांच्या डोक्यात किमान विचाराचा आम्ही पाहतोय हातोडा बसावा, याच्यासाठी हे आंदोलन आहे. मला माहीत आहे शाहू महाराज होते आणि शाहू महाराजाच्या ते कोल्हापूरमध्ये कांबळे नावाचे गृहस्थ कामावर होते आणि कांबळेंनी पाणी पाजलं म्हणून सगळ्यांनी त्या त्यांना जातीवाद ठरवून त्यांना बाहेर काढलं आणि तिथे चाकरीसाठी ठेवलं नाही, हे शाहू महाराजला माहीत झालं. आणि शाहू महाराजांनी त्याच्यावर काय केलं उपाय, राजा कसा असावा त्याचं उदाहरण आहे. शाहू महाराजांनी त्यांना चौकात कॅन्टीन टाकून दिली आणि निवड चहाची कॅन्टीन टाकून दिली नाही तर हप्त्यातून महिन्यातून एकदा शाहू महाराज त्या कॅन्टीनमध्ये जायचे आणि तिथं लोकांना सही मागायला आणि तिथला चहा पाजायचे. याला म्हणतात सरकार. म्हणजे बचत गट निर्माण करून नाही चालत, बचत गटातून उत्पादित झालेल्या मालाचं मार्केटिंगच्या व्यवस्थेसह बचत गटाची व्यवस्था, तेव्हा ते सरकार ती योजना परिपूर्ण होते. आम्ही बचत गटाचा योजना देतो आणि माल कोणीच नेत नाही. तुम्ही सांगा, रामदेव बाबा जर तिखट मीठ मिरची काढून आला असेल, एवढा मोठा महाराज जो जर मिरची पावडर विकतं तर बचत गटाची मिरची पावडर खपन का? बॅन नको. कोणा कोणता व्यवसाय करावा, कोणासाठी तो सोडावा, काही या देशात शिल्लक नाही आहे. सगळे व्यवसाय एका ठिकाणी जात आहे, म्हणून सामान्य माणसाला व्यवसाय करता करण्यापुरतं पण शिल्लक ठेवलं नाही. मला असं वाटतं का त्याच्या शेतीमालाला भाव भेटला म्हणजे भरपूर झालं. आता धानाच्या भावाची क्विंटलामागं शिफारस केली चार हजार आणि सरकारनं धान जाहीर केले दोन हजार भाव, एका क्विंटलमागं दोन हजाराचा लॉस झाला. पंधरा टक्के नफा धरून भाव जर चार हजार प द्यायला पाहिजे तर ते दोनच हजार देत असेल तर लॉस आहे. तुम्ही एक सांगा का दोन हजार चौदाच्या भाजपाच्या अजेंडामध्ये वचननाम्यामध्ये काय होतं का पन्नास टक्के नफा धरून भाव देऊ, पन्नास टक्के तर सोडा पंधरा टक्के पण भेटत नाही आहे. आणि ही मोठी विटंबना आहे. या सगळ्या व्यवस्थेमुळे शेतकरी रोज मरत आहे. आम्ही औरंगजेबाचं नाव घेऊन त्याचा अत्याचार लोकांसमोर मांडतो, पण सरकारच्या धोरणामुळे साडेतीन लाख शेतकरी मेला. दरवर्षाले किमान बेरोजगार शेतकरी एक किमान दहा ते पंधरा हजाराच्या दरवर्षाला आत्महत्या होतं, त्यावर लक्ष जात नाही. हे औरंगजेबानं किती कापले ते तर निश्चितार्थ आहेच, पण तुमच्या धोरणामुळं किती मेले याचं काय? म्हणजे त्याची कबर काढावी आणि तुमची काय कबर निर्माण करावी. अशा विचित्र अवस्थेमध्ये सामान्य माणसाच्या ज्या अडचणी आहे, मूळ मुद्दा काय आहे का अडचणीत असणाऱ्या लोकांसाठी सरकार असलं पाहिजे. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, याच्यासाठी सरकार समोर येत नाही. लाडक्या बहिणीला पंधराशे देतं ठीक आहे, पण ज्याला दोन पाय नाही त्याला तुम्ही पंधराशे देता, ज्याला दोन पाय आहे चांगले त्यालाही पंधराशे देता, हा कुठला न्याय आहे? कष्ट करणाऱ्यासाठी बोनस नाही. तुम्ही पाच सहा पाच महिन्यापासून एम आर जी एसवर सरकारच्या यंत्रणेवर काम करणाऱ्या मजुराला पाच महिन्यापासून त्यांना मजुरी भेटली नाही. हे योजना नाही आहे, मजुराचे पैसे भेटले नाही. पण तिथं ना मीडिया जात, उसकी ना खबर होती ना कबर होती.
नाही, ख ख मागं आम्ही शंभर दिव्यांगाचे नावं दिले आणि त्याच्यावर कारवाई करा म्हणून मिटिंग पण लावली. मिटिंगमध्ये सांगितलं कारवाई करू, पण त्या त्या विभागानं टाळलं का आम्ही कारवाई करत नाही आणि त्यांनी कोर्टात गेले का आम्हाला क्षमा याचना करा म्हणून. आम्ही लागलो दिव्यांग म्हणून, आता दिव्यांग प्रमाणपत्र आमचं चुकीचं ठरत आहे तर आम्हाला त्याच जागेवर, म्हणजे ही कुठला न्याय आहे? म्हणजे खून करणाऱ्यांनी सांगावं आता ठीक आहे केला तर केला, पण आता घ्या सामावून. ही ही राज्यकर्त्याच्या भूमिका मला असं वाटते बोथळ झालेली आहे, भावनाच राहिल्या नाही. त्यांना माहीत आहे धर्मजातीच्या नावावर सत्ता येऊन जातं, त्याच्यानं सामान्य माणसाचा आवाज हा त्यांचा सरकारचा आवाज होत नाही, हे दुःख आहे. खरं तर दिव्यांगाच्या संदर्भात काही मागण्या आहे, शेतकरी आणि मजूर आणि काही स्मारकं जे आहे, जसं रा शहीद परिवार असेल त्यांच्यासाठी योजना आखल्या पाहिजे. जसं आपण पाहतो आहे का दिव्यांग मंत्रालय उभं झालं आहे, परंतु मानधन पंधराशेच्या वर जात नाही आहे. महागाई वाढली, सगळं वाढलं, प्रत्येक गोष्ट इथं वाढत चालली, पण दिव्यांगांना पंधराशे रुपयात होत नाही आणि ते पण महिन्याच्या काठी भेटत नाही, चार चार महिने पगार भेटत नाही. इतर राज्यामध्ये चार हजार रुपये मानधन आहे, आम्ही ते सहा हजार द्यावं महाराष्ट्रामध्ये. कर्जमाफीची, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा केली होती देवेंद्रजींना आणि ते पण केली नाही, त्याचं स्मरण करून देण्यासाठी. आणि शहीद परिवार जसं तानाजी मालुसरेंच्या ज्या आत्ता जे वंशज आहे त्यांना अजूनही भाड्याच्या घरात राहावं लागतं, असे एकवीस परिवार आहेत छत शिवकालीन आणि त्यानंतर स्वातंत्र्य काळातील ते सगळे रस्त्यावर भटकत आहे. म्हणजे ज्यांनी देशासाठी बलिदान केलं ते आज उपास मारीत आहे आणि ज्यांनी देशाला लुटलं किंवा चापलूसी केली इंग्रजाची ते मात्र श्रीमंत झाले. तर यावर एक धोरण असलं पाहिजे, गड किल्ल्याच्या संदर्भात असेल, शहीद परिवाराच्या संदर्भात असेल, आणि मग या सगळ्याच्या मागण्या घेऊन आज दिव्यांगांचा घरकुलाचा प्रश्न आहे. त्यांना घरकुल साधं पंच्याहत्तर वर्षात घर भेटलं नाही, रोजंदारी तर कोसो दूर आहे, म्हणजे त्यांनी कसं जगावं याचं साध्या गोष्टीचा विचार सरकार जर करत नसेल तर त्यासाठी आम्ही ही तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन करत आहे.
शेतकऱ्यांना.